मित्रांनो नमस्कार. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. अखेर ठाकरेंनी दिला सर्वात मोठा दणका. बघूया काय आहेत आज, बघूया महत्वाची अपडेट. कर्जमाफी नाकारल्याने राज्यातील शेतकरी संकटात. महायुतीमुळे 23 लाख शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ येण्याची शक्यता. बँकांनाही बसणार मोठा फटका. बँकांपुढे कर्ज वसुलीचे आव्हान. सरकारने फसवलं. बीड जिल्हा कारागृहामध्ये कराड गीते गट भिडले. कैद्यांच्या दोन गटात जोरदार हाणामारी. हा तर कराडचा कट होता, महादेव गीतेंचा आरोप. RSS महाराष्ट्रातून निवडणार मोदींचा नवीन वारसदार, संजय राऊत यांचे सूचक विधान. नरेंद्र मोदी 75व्या वर्षी होणार रिटायर्ड. लाडक्या बहिणींमुळे शेतकरी कर्जमाफी नाही, 43,000 कोटींचा राज्यावर भार पडतोय, मंत्री संजय शिरसाट यांचा खुलासा. अगोदर काय झोपले होते का, ठाकरेंचा खुलासा. छावापुढे सिकंदर अखेर नतमस्तक झालाच. सलमान मोडू शकला नाही विकीचा रेकॉर्ड. विकी कौशल सलमानला सर्वात मोठ्या पडद्यावरती वरचढ. नरेंद्र मोदी हेच 2029 मध्येही पंतप्रधान, मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. उत्तराधिकारी प्रकरणी राऊतांच्या दाव्याला प्रत्युत्तर. माझे राजकारण संपले तरी चालेल, पण शरद पवारांसमोर मी कधीही झुकणार नाही, मंत्री जयकुमार गोरेंचं मोठं वक्तव्य. शक्तीपीठ महामार्गावरील 12 जिल्ह्यात महायुतीच्या मंत्र्यांना शेतकऱ्यांकडून जिल्हाबंदी. वर्ध्यापासून सिंधुदुर्गापर्यंत नो एंट्री. संघ मुख्यालय भेटीत काय ठरलं नेमकं? पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार या येणाऱ्या सप्टेंबरमध्ये रिटायर, 75 वर्ष पूर्ण. शिवसेनेच्या दणक्याने राजावाडी रुग्णालयाचा नामफलक अखेर मराठीत. ठाकरेंची शिवसेना मराठीबद्दल मुंबईत आक्रमक. एसटी कामगार सोसायटीवरती कामगार सेनेचा अखेर भगवा फडकला. 21 पैकी 21 जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा अखेर भगवा फडकलाच.
निवडणुका होताच वसुलीला सुरुवात. मुंबईकरांचे पाणी महागणार, कचऱ्यावरही कर, पार्किंग शुल्कातही वाढ, फेरीवाल्यांना भाडे द्यावे लागणार. महापालिकेचा सर्वात मोठा निर्णय अखेर जारी. बुरत्याला काडीचा आधार, आर्थिक चणचणीत महायुतीला दान, खिसेकापू चोरट्यांच्या पैशांनी तिजोरीत 18 लाखांची पडली भर, महायुती सरकारला जातात पैसे. औरंगजेबाच्या कबरीचा वाद अनावश्यक आहे, संघाची मोठी भूमिका. ज्यांची श्रद्धा आहे ते कबरीवर जातील, संघाची भूमिका. मुंबईत वर्षभरात म्हाडाची 5199 घरांची लॉटरी खुशखबर. मध्यमवर्गाचे स्वप्न साकार होणार, सरकारची घोषणा अखेर जारी. मोदी है तो मुमकिन है, हिंदुस्थानला सोन्याचे दिवस. दागिने तारण ठेवून कर्ज घेण्याचे प्रमाण 87% वाढल्याची माहिती. जनतेला कर्जाचा विळखा घातला मोदींनी. रेडी रेकनरच्या दरात वाढ, आजपासून नवे दर लागू. दुकाने, सदनिका आणि जमिनीच्या किमतीही वाढणार. सर्वसामान्याला मोदी सरकारचा सर्वात मोठा झटका. बीड कारागृहात कराड घुलेला मारहाण, महादेव गीतेसह चौघांनी हर्सुल येथे हलवले, प्रशासनाचा मात्र आहे इन्कार. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. पुढील 3 दिवस राज्यात काही भागामध्ये वादळी तर काही भागामध्ये ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहणार, हवामान विभागाचा आदेश जारी. म्यानमार भूकंपातील बळींचा आकडा 1700 वरती, 2,50,000 जण गायब असल्याची चर्चा. महाराष्ट्रात गुजरात मॉडेल राबवण्याचा आरएसएसचा डाव, प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. महाराष्ट्राला जातीयवादाचे केंद्र होऊ देणार नसल्याचा आंबेडकरांनी रचला पण. शिक्षक भरतीतील 7,500 उमेदवारांना दिलासा, नोकरीसाठी चारित्र्य प्रमाणपत्र आणण्याचे परिपत्रक रद्द, महाराष्ट्र सरकारला दिला कोर्टाने दणका. आकाच्या कानशिलात वाजवली, घुलेला चोपले. बीड कारागृहामध्ये टोळीयुद्ध, महादेव गीतेसह चौघांना अखेर हर्सुलला हलवल्याची बातमी. शिवसेना प्रमुखांचा सहवास लाभला हे माझे भाग्य, नितीन गडकरी यांनी दिला शिवसेना प्रमुखांच्या आठवणीला मुंबईत उजाळा. भाजपच्या माजी नगरसेविकेच्या मुलाने केला लैंगिक अत्याचार, आता त्याच्यावरती कारवाई होणार का यासाठी संपूर्ण पक्ष आले एकत्र.
मुंबईतील रस्त्यांच्या कामात शिंदेंनी घोटाळा केला, आदित्य ठाकरे यांचा थेट आरोप. चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करा, आदित्य ठाकरे यांचे मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा पत्र जारी. आयुष्यमान योजना वयोमर्यादा 60 होणार, 70 वरून 60 झाल्यामुळे खूप लोकांना फायदा, कुटुंब कल्याण विभागाची केंद्राला शिफारस झाल्याची माहिती. शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते, संजय राऊत यांचा मोठा दावा. एकनाथ शिंदेंना हिंदुत्व काय माहीत आहे का, संजय राऊतांनी डिवचले. यालाच म्हणतात मुंह में राम. दिल्लीत भाजप नेत्यांकडून इफ्तार पार्टीचं आयोजन. केंद्रीय मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळेच यामध्ये सामील झाल्याची बातमी. शिंदे नाईक शीतयुद्ध अखेर पुन्हा एकदा नवी मुंबई ठाण्यात रंगणार. 14 गावे नवी मुंबईत नको, गणेश नाईकांची भूमिका. वनमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांना अखेर पत्र जारी. नोटाबंदीवेळी जप्त केलेल्या जुन्या नोटा जमा करून घ्या, हायकोर्टाचे आरबीआयला निर्देश. हजारो नागरिकांना होणार याचा फायदा. तब्बल 15 वर्षानंतर फायदा होणार नागरिकांना याचा मोठा फायदा. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोन महत्त्वाच्या निकालासाठी सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे गट अतिशय अग्रे आहे. ते म्हणजेच ठाकरेंच्या खासदारांनी मुंबईत झालेला गदारोळ याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये व्यक्त केलेली इच्छा, त्याचा निकाल अवघ्या काही 8 दिवसावरती येऊन पोहोचला असून यावेळी उद्धव ठाकरेंचे खासदार जिंकतील अशा आशा व्यक्त केली आहे.